नमस्कार मंडळी, माझ्या ह्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे मकरसंक्रांती स्पेशल मस्त अशी ही तिळगुळ आणि शेंगदाणा मिक्स असलेली चिक्की, एकदम पातळ खुसखुशीत कुरकुरीत अशी ही चिक्की आज तुम्हाला मी दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली आपण इथे तीळ भाजण्यापासून सुरुवात करणार आहोत. कढई मी इथे गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारणतः एक कप पूर्ण मी इथे तीळ घेतलेला आहे. तीळ मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे तीन ते चार मिनटं. अगदी गॅस बारीक ठेवायचा आणि हलकासा लालसर रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तर तीळ मी इथे मंद आचेवरती हलकासा असा भाजून घेतला आहे. कलर तीळचा इथे चेंज झाला आहे. आता आपण हा तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तीळ थंड होईस्तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक कप पूर्ण मी इथे शेंगदाणा घेतला आहे. एक कप तीळला एक कप शेंगदाणा मी इथे परफेक्ट प्रमाणात घेतलेला आहे. शेंगदाणाही आतून चांगला भाजून येईस्तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जर तो आतमध्ये चिकट राहिला तर चिक्की चिकट होण्याची शक्यता असते. तर शेंगदाणाही मी इथे व्यवस्थित असा भाजून घेतला आणि सालपटं त्याची मी इथे काढून घेतलेली आहे. आता जो आपण एक कप तीळ घेतला होता त्यामधला पाव कप तीळ आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे वरती कोटिंगसाठी, आणि उरलेला तीळ जो आहे तो मिक्सरला लावून बारीक असा वाटून घ्यायचा आहे रवाळदार. एकदम बारीक न करता अशा पद्धतीने रवाळदार असा हा तीळ आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. तर तीळ मी इथे व्यवस्थित असा बारीक करून घेतला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला शेंगदाणा घालून तोही व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. तर शेंगदाणा आपल्याला एकदम जाडसर दोनदा फक्त फिरवून बाजूला काढून घ्यायचा आहे. आता दोन्हीही मी इथे व्यवस्थित बारीक असं करून घेतलं आहे. आता ज्यावरती आपण चिक्की बनवणार आहोत त्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं, त्यासोबत लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं जेणेकरून चिक्की खाली चिकटणार नाही. मी इथे चॉपिंग पॅडचा वापर केला आहे. आता मी इथे कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं आहे पाक बनवण्यासाठी. एक कप मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ विरघळण्यासाठी साधारणतः एक छोटा चमचा मी इथे पाणी घेतलं आहे, म्हणजे पटकन हा गूळ विरघळून येईल. आणि व्यवस्थित असा हा गूळ आपल्याला पहिली इथे फोडून घ्यायचा आहे आणि चांगला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर गूळ इथे पूर्णपणे विरघळला गेला आहे. आता गॅस बारीक ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचं जेणेकरून खाली जळणार नाही. एक वाटीत अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि जो हा पाक आहे तो त्यामध्ये टाकून बघायचा. जर पाक कडक होत असेल, एकदम हाताने तुटत असेल तर चिक्कीसाठी आपला हा पाक योग्य असा तयार झालेला आहे. जर तो चिकट असेल तर आणि दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे तो कडक होईस तोपर्यंत. तर पूर्णपणे इथे पाकाला फेस आलेला आहे, तुम्ही ते बघू शकताय.
आता आपण हा पाक जो आहे तो चेक करून पाहणार आहोत. मी इथे एका वाटीत पाणी घेतलं आहे. आता आपण हा पाक यामध्ये टाकूयात आणि टाकल्याबरोबर तो कडक होत असेल, हाताने तुटत असेल तर आपला पाक इथे तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकताय. जर तो चिकट झालेला असेल तर तो खेचला जातो आणि कडक असेल तर पटकन असा हाताने कट होतो. तर पाक आपला इथे तयार झाला आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे आणि तीळ टाकणार आहोत. तर गॅस आपल्याला एकदम बारीक मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि हे मिश्रण पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड आपल्याला इथेच टाकून पटकन हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट अशी करायची आहे. मिश्रण मी इथे मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. एकजीव होईस तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस तर पूर्णपणे बंद करायचा. तर मिश्रण इथे परफेक्ट असं जमा झालं आहे. आता आपण हे चॉपिंग पॅडवरती टाकूया. तर मी इथे मिश्रण चॉपिंग पॅडवरती घेतलेलं आहे. गरम असतानाच आपल्याला याला आकार द्यायचा आहे आणि त्यावरती जे आपण पाव कप तीळ बाजूला काढून ठेवलेले ते ते तीळ यावरती टाकायचे आणि हलकेसे वरतून प्रेस करायचे, दाबून घ्यायचं जेणेकरून तीळ त्याच्यात व्यवस्थित बसले जातील. आणि पटकन लाटण्याने हे जेवढे पातळ होईल तेवढं आपण इथे लाटून घेणार आहोत. तर ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे जेणेकरून ते जे मिश्रण आहे ते पटकन घट होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. जितकी होईल तितकी पातळ आपल्याला अशी ही चिक्की इथे लाटून घ्यायची आहे. तर चिक्की बनवण्यासाठी तुम्ही इथे किचन ओट्याचाही वापर करू शकताय किंवा बटर पेपरचा वापर करू शकताय. तर चिक्की इथे मी पातळ अशी लाटून घेतली आहे. तुम्हाला जाड हवी असेल तर तुम्ही जाडही लाटू शकताय. आता आपण ही कट करून घेऊयात. तर मी इथे चौकोनी आकाराची ही चिक्की इथे कट करून घेतलेली आहे. तुम्हाला बारीक पाहिजे असेल तरी तुम्ही बारीक ही ही चिक्की चौकोनी आकाराची कट करू शकताय. तर चिक्की कट करून आपल्याला ही फक्त दहा मिनटं ठेवायची आहे, पटकन घट होते. तर चिक्की मी इथे चौकोनी आकाराची ही कट करून दहा ते पंधरा मिनटं ही चिक्की तशीच मी ठेवलेली आहे. त्यानंतर ही चिक्की आपल्याला याच्या वड्या वेगळ्या वेगळ्या करायच्या आहेत. चिक्की आपली इथे परफेक्ट अशी सेट झाले. दहा ते पंधरा मिनटं मी चिक्की इथे ठेवलेली होती. आता आपण याच्या वड्या काढून घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही चिक्की एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तर आपली इथे ही गूळ, शेंगदाणे आणि तीळ मिक्स असलेली चिक्की पूर्णपणे तयार झाले. या मकर संक्रांतीला नक्की बनवा. मस्त अशी टेस्टी खुसखुशीत कुरकुरीत अशी ही गूळ शेंगदाणे मिक्स असलेली चिक्की. I hope माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि जी कोणती तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.